चाची, हे डेकोरेशन कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूपच छान वाटलं.
A few moments later.
सुंदर वाटतंय रे
अरे गण हा गण
हा हा
डेकोरेशन. मम्मीने आणि तू केलंय, किती सुंदर वाटतंय बरं.
हा हा.
वाव,
छान केले ना डेकोरेशन?
ही आयडिया कोणी दिली बरं मम्मीला? तू दिलीस का?
नाही, माझी आयडिया सगळी.
हो का, तुझी आहे? अरे वा, खूपच छान.
छान केलंस की अर्णव डेकोरेशन.
मला असं वाटलं होतं की हे आपण करू, मी करू.
हो का, तू एकट्यानं केले का मम्मीने पण केली?
हा अर्णवची आई.
तू केले एकट्यानं का मम्मीने पण हेल्प केली?
मम्मीने.
का मम्मीने सगळं केलं आणि तू हेल्प केली, असं आहे का?
हा.
खूप छान आहे,
हम्म.
हा अर्णव, काय करतोयस तू?
डेकोरेशन.
नाही, आता काय खायलास तू?
आपण खायला.
ओके. कसं वाटलं डेकोरेशन तुम्हाला?
खूप छान वाटतंय. अशा प्रकारे एवढं पूर्ण एवढं छान सजवलंय, खूप छान वाटतंय. हे पूर्ण मेहनत माझ्या जाऊबाईने घेतलेली आहे. हे पूर्ण काही एवढं लाइटिंग वगैरे हे पूर्ण सेट करण्यामध्ये, हे इथून पूर्ण असं लाइनिंग वगैरे.
आणि तू कुठे गेलतीस त्यावेळेस?
मी मदत काहीच नाही केली ह्याच्यामध्ये, पूर्ण माझ्या जाऊबाईने केलंय. ह्याच्यात माझं थोडंही काहीच काम नव्हतं.
आणि तू त्यावेळेस तू कुठे गेलतीस?
मी झोपले होते,
आर
काय वाटतंय की तुला झोपली होतीस?
आर
मी आराम करत होते. खरंच ताईने केलंय सगळं.
आर
अर्णवनं मदत केली, तू नव्हतीस मदतीला, काही नाही.
नव्हते मी, ताई आणि अर्णवनी केली.
इकडून थोडं हात लाव लाइटिंगला. हा, लावलीस लाईट?
हा.
कसं वाटतंय? भारी वाटतंय ना?
हो म्हण की भारी वाटते मला.
कसं वाटतं बोल की.
जोरात बोल.
हो, भारी होत.
बोलत नाहीस काय नाही? लाइटिंग लावलीस? टेबल वगैरे हलत नाही ना आपला?
बोल ना त्याने हे बी बोलायला आता.
नाही.
घाबरायलास का तू? बोलत कशालास?
नाही.
हा, लाजायलास कशामुळं?
लाजाळू लाजाळू,
ए त्याच्या किती मस्त बोलला तुझ्या लोक ते
म्हणजे असं लाजायलास का तू? बोलत कशालास?
नाही.
बोलायला.
इकडे बघ, तुझं तोंड दाखव.
दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये असं बोलतोस का?
हम्म.
बोल बोल.
बघ ते बघ.
बोल आलं नाही बोल तुझं.
अनन्याला इथं बोल. अनन्या इथं बसेल, ये इथं.
बस.
बस.
तिला बोलव, बोलव तिला.
अरे बस.
ये ना इथं,
ये.
नाही.
ये की.
पूजा चांगलं बोलला ते
का ग?
त्याने नकळत ठेवून ठेवलं.
बरं अर्णव ये इकडे, इकडे. डेकोरेशन झालेलं आहे.
हम्म.
अर्णवने मदत केली खूप डेकोरेशनला मम्मीला त्याच्या. हो म्हण ना, तू
हो मग.
हो.
केलीस ना मदत?
हा.
चल मग आपण डेकोरेशन दाखवूया सगळ्यांना. ये इकडे, तू धर तिकडे. ही फुलांची माळ आहे, झिरमाळ्या.
हा.
मस्त छान ही लाइटिंग वगैरे टाकली आपण या साईडने आणि त्या साईडने पण टाकलेली आहे.
हा.
हो म्हण की.
यावेळेस गणपतीला आपण कोणती थीम वापरली?
महादेवाची.
महादेवाची थीम. तुझ्या आवडतीची आहे ना ही?
हा.
हो ना, छान वाटते ना तुला?
हा. हा.
हा, आणि बॅकग्राऊंडला आपण कोणता पडदा लावला?
व्हाईट.
ते डब्बा कशासाठी ठेवला तिथं?
व्हाईट कलरचा. हे डेकोरेशन असं बाहेर येऊ नये म्हणून आम्ही तिथे डबा लावला बाजूला.
बाप्पा येईपर्यंत का?
आणि हे डबा आपण कशासाठी लावला?
बोल ना.
ही बाजूची इथली मुलगी आहे, एवढी लाजते ती, घाबरती. अशी डेकोरेशनला मदत केली तिनं, डेकोरेशन वगैरे करायला पण खूप लाजते ती. बघा तिच्या तोंडाकडे कशी किती छान लाजते बघा, एवढे एवढे मोठे डोळे करते.
काय काय
आरू सोबत रोज रेग्युलर खेळते ती, खेळायला वगैरे येते, पण लाजते ती. आता ती म्हणते घरी जायचंय तिला. घरी जातेस का तू?
हो मग.
रडतेस का?
नाही, इथं बसायचे, इथं बसायचं.
बसतेस इथं? बर बस.
हा, बस.
बोलत जावं ग.
चला, अशा प्रकारे आपले डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे सर्व. आणि हे डेकोरेशन जे आहे आमच्या वहिनीने डेकोरेशन केलेलं आहे,
चाची, हे डेकोरेशन कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूपच छान वाटलं.
खूप मस्त आणि छान केलेलं आहे.
ही थीम कशाची केली बरं?
महादेवाची.
महादेवाची केली का?
तुझ्या आवडतीची आहे ना?
हा.
आवडते.
मस्त.